नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी Nisha Pawar आणि तुम्ही पाहत आहात मी सुरू केलेल्या कंप्लीट geography for MPSC या सिरीजमधील महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल हा चॅप्टर. महाराष्ट्राचे तीन प्राकृतिक विभाग आहेत. पहिला म्हणजे कोकण किनारपट्टी, दुसरा सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट, तिसरा महाराष्ट्राचे पठार किंवा दख्खनचे पठार. कोकण किनारपट्टीवर आपण अगोदरच व्हिडिओ बनवून ठेवलेली आहे आणि आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट. तुम्ही या इमेजमध्ये पाहू शकता, सह्याद्री पर्वत जो आहे किंवा पश्चिम घाट जो आहे हा गुजरातपासून केरळपर्यंत विस्तारलेला आहे आणि याच्या महाराष्ट्रातील भागाला आपण सह्याद्री पर्वत म्हणून ओळखतो. तर आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण सह्याद्री पर्वतबद्दल 6 पॉईंट पाहणार आहोत. पहिला प्रादेशिक विस्तार, दुसरा लांबी आणि उंची, तिसरा पर्वत प्रकार, चौथा सह्याद्रीची वैशिष्ट्ये, पाचवा प्रमुख शिखरे आणि सहावा प्रमुख घाटमार्ग. तर चला आपण आता पाहू पहिला पॉईंट, प्रादेशिक विस्तार. तर पश्चिम घाटाचा किंवा सह्याद्रीचा जो विस्तार आहे हा उत्तरेस नंदुरबार जिल्ह्यातील तापी नदी खोऱ्यापासून ते दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत आहे. आणि महाराष्ट्राचा विचार केला तर सह्याद्रीचा जो विस्तार आहे हा तापी नदी खोऱ्यापासून दक्षिणेस कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडपर्यंत आहे. पहिला पॉईंट झाला. आता दुसरा पॉईंट, लांबी आणि उंची. तर पश्चिम घाटाची एकूण लांबी जी आहे ही 1600 किलोमीटर आहे आणि महाराष्ट्रातील लांबी जी आहे ती 650 किलोमीटर इतकी आहे. तर उंची जी सह्याद्रीची किंवा पश्चिम घाटाची उंची जी आहे ही ठिकठिकाणी व्हॅरी करते. तर महाराष्ट्रात जो सह्याद्रीचा भाग आहे त्याची सरासरी उंची बघायला गेलो तर ती 900 मीटर इतकी आहे. दुसरा झाला. आता हे तिसरा पॉईंट, तो म्हणजे पर्वत प्रकार. तर सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट हा जो आहे हा गटपर्वत किंवा ठोकळा पर्वत या प्रकाराचा आहे. तर चला समजून घेऊ गटपर्वत किंवा ठोकळा पर्वत काय असते. तर जेव्हा समांतर जमिनीचे दुहेरी प्रस्तरभंग होऊन जमीन खाली खचली जाते तेव्हा जो भाग स्थिर उभा असतो त्यास गटपर्वत किंवा ठोकळा पर्वत म्हणतात. अशा पर्वताचा माथा जो आहे हा सपाट असतो. एक्झाम्पलने समजू सह्याद्रीचे प्रस्तरभंग कसे झाले. तर सह्याद्रीची जी पश्चिम बाजू आहे ही प्रस्तरभंगाने खाली खचली व त्यामुळे सह्याद्री बनला गट किंवा ठोकळा पर्वत अशा प्रकाराचा पर्वत. तिसरा झाला. आता आपण चौथा पॉईंट पाहू, तो म्हणजे सह्याद्रीची वैशिष्ट्ये. तर पहिला वैशिष्ट्य असं आहे की सह्याद्रीचा पश्चिम बाजूला उतार तीव्र आहे तर पूर्व बाजूला उतार मंद स्वरूपाचा आहे. याचे कारण आता आपण आता सध्याच पाहिले, ज्यामध्ये कोकण किनारपट्टीची बाजू खचल्याने त्या बाजूचा उतार तीव्र आहे व पठाराच्या दिशेला उतार हा मंद किंवा सौम्य स्वरूपाचा आहे. त्यानंतर दुसरे वैशिष्ट्य असे आहे की काही ठिकाणी डोंगरमाथे सपाट झाले आहेत व यालाच टेबल लँड म्हणून ओळखले जाते.
एक्झाम्पलसाठी हा महाबळेश्वर जवळील तुम्ही पिक्चर बघा किंवा इमेज बघा, ज्यामध्ये ठिकठिकाणी आपण पर्वत पाहू शकतो ज्यांची माती हे सपाट आहेत. त्यानंतर तिसरे वैशिष्ट्य म्हणजे सह्याद्री महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक म्हणून ओळखला जातो. याचे दोन अर्थ आहेत, ते कसे तर चला पाहू. पहिला अर्थ असा की सह्याद्री हा पूर्व वाहिन्या आणि पश्चिम वाहिन्यांना वेगळा करतो, म्हणजेच बंगालच्या महासागरात जाऊन मिळणाऱ्या आणि अरबी समुद्रात मिळणाऱ्या नद्यांना हा वेगळा करतो. तर सह्याद्री अनेक नद्या उगम पावतात, त्यापैकी काही अरबी समुद्रात जाऊन मिळतात ज्यांना आपण कोकण नद्या म्हणून ओळखतो आणि काही बंगालच्या महासागरात जाऊन मिळतात. दुसऱ्या प्रकारे पाहायला गेलो तर सह्याद्री नैऋत्याकडून येणारे जे मोसमी वारे आहेत त्यांना अडवतो, ज्यामुळे सह्याद्रीच्या पश्चिमेस जास्त पाऊस पडतो. हेच वारे जेव्हा सह्याद्री ओलांडून पूर्वेकडे जातात तेव्हा त्यांच्यात पाणी कमी शिल्लक राहतो व त्यामुळे सह्याद्रीच्या पूर्वेस पठारी प्रदेशावर कम्पॅरेटिव्हली पाऊस हा कमी पडतो. चौथा झाला, आता पाचवा पॉईंट आहे प्रमुख शिखरे. तर प्रमुख शिखरेबद्दल सांगताना मी तुम्हाला एक इम्पॉर्टंट पॉईंट सांगते अगोदरच की महाराष्ट्रातील प्रमुख शिखरांचा जर विचार केला तर प्रत्येक रेफरन्स बुकमध्ये यांचा उतरता क्रम हा वेगवेगळा दिला आहे. याच्यामध्ये काहीच स्टँडर्डायझेशन नाही आहे कुठे, त्यामुळे मी यांची रँकिंग दिलेली नाही आहे. तर यामध्ये पहिल्या क्रमांकावर कळसुबाई आणि दुसऱ्या क्रमांकावर साल्हेर हे फिक्स आहे. तर बाकीची जी रँकिंग आहे ती प्रत्येक रेफरन्समध्ये वेगवेगळी बघायला मिळते. तर आपण याच्यातले जे दिलेले आहेत ते शिखरे पाहून घेऊ. यामुळे मला जी शिखरे महत्त्वाची वाटली किंवा जी कॉमन वाटली ती मी इथे घेतलेली आहे. तर ती चला आपण पाहू शिखर, उंची आणि जिल्हा याप्रमाणे. तर सर्वप्रथम कळसुबाई 1646 मीटरसोबत अहमदनगर किंवा अहिल्यानगरमध्ये, त्यानंतर साल्हेर 1567 मीटरसोबत नाशिकमध्ये, महाबळेश्वर 1438 मीटरसोबत सातारामध्ये, हरिश्चंद्रगड 1424 मीटरसोबत नगरमध्ये, सप्तशृंगी 1416 मीटरसोबत नाशिकमध्ये, तोरणा 1404 मीटरसोबत पुण्यामध्ये, पुरंदर 1387 मीटरसोबत पुण्यामध्ये, राजगड 1376 मीटरसोबत पुण्यामध्ये, रायरेश्वर 1373 मीटरसोबत पुण्यामध्ये, मांगीतुंगी 1331 मीटरसोबत नाशिकमध्ये व फायनली त्र्यंबकेश्वर 1304 मीटरसोबत नाशिकमध्ये. पाचवा झाला. आता आपण सहावा पॉईंट पाहू, प्रमुख घाटमार्ग. तर घाटमार्ग हे भरपूर आहेत सह्याद्रीमध्ये, तर मला जे महत्त्वाचे वाटले ते नेमके नेमके घाटमार्ग मी इथे घेतलेले आहेत. तर पहिले नाशिक आणि मुंबईला जोडणारा थळघाट किंवा कसारा घाट, त्यानंतर ठाणे आणि नगरला जोडणारा माळशेज, कल्याण आणि जुन्नर यासाठी नाणेघाट, मुंबई आणि पुणे जोडणारा बोरघाट, महाड आणि पुणे जोडणारा वरंधा, कोल्हापूर आणि कणकवली यासाठी हनुमंते, चिपळूण आणि कराड यांच्यामध्ये कुंभार्ली, रत्नागिरी आणि कोल्हापूरमध्ये आंबाघाट, नाशिक आणि पुणेमध्ये चंदनापुरी, सावंतवाडी आणि कोल्हापूरमध्ये फोंडा घाट. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडत असतील तर कॉमेंट सेक्शनद्वारे मला कळवा. तुमचे जे चांगले चांगले कॉमेंट्स आहेत ते वाचून मला अजून मोटिवेशन मिळते असे व्हिडिओ बनवण्यासाठी. धन्यवाद.